अय मित्रांनो, या झाडात दिसते का मग तुम्हाला? नमस्कार नमस्कार. तुमचं कसं चालू आहे? माझं बघा मिरच्या तोडाय चालू आहे. या इथं खाली वाकून वाकून मानकुट गेलं माझं. काय करायचं या खालचं फळ दिसत नाही मग लय बघा हे झालं. या लाल मिरच्या कुठं कुठं झालेल्या या, कुठं पिकलेल्या आहे, कुठं रोग झालाय. काय ह्या निसर्गाला तर करायचं या, काय सांगायचं तुम्हाला सांगा. तुम्हाला आवडते का नाही मिरची सांगा मला. कोणाला आवडत नाही असं नाहीच बरं का, मिरची शिवाय तर कुठलं पदार्थ होत नाही मला माहिती. असू द्या. तर मग काय, मग येताय का नाही मिरच्या खायला तुम्ही सांगा. मिरच्या बघा आता महाग झाले रे, पण आता काय ह्याला फळ लागना, ह्याला फवारण हिन मारावं लागते रे. आणि आता आले बघा कसले मिरच्या आहेत बघा, ग्वाड झेरा बघा कसले मिरच्या आहेत. आज शर्ट फिरट घालून टाईट आहे बघा मी. <laughs> आजी हसली बघा, आजी बाई लय हसती आमची. का करायचंय काय मग आजी, बरं आहे का?
होय होय बरं आहे.
बरं आहे का? आम्ही बघा एका पातीला चौघ नाही, मग आमची पात किती मोर जायला आणि किती फास्ट उरकल सांगा बरं तुम्ही. आणि असे आम्ही काम करणार आहे का सांगा बरं? चांगली कामं करतोय का नाही? आम्ही लय बघा भारी काम करतो. एका पातीला चार जण म्हणल्या मग किती काम करतोय सांगा तुम्ही. सगळ्या पातीला दोघं दोघं इथे बघा, पण आम्ही चौघ झालो एका पातीला. कारण ह्या पातीला लय फळ, लय म्हणजे लय अपाट फळ आहे, मिरची लय आहे का नाही मालकीन बाय? मालकीन बाय आहे ना बघा. माझं बोलण्यात हसा येतोय बघ. आणि मी दररोज अशी बोलते तुम्हाला माहिती आहे का नाही सांगा बरं. ते आपलं म्हाताऱ्या माणसाला उठून बसून हे होतंय, पाय दुखते माझं बी. जेवण केलं का नाही तुम्ही? केलं. आणि मी आज पोटाला काय खाल्लं नाही बरं का अजून पण. का करू, ती यांचं चुलत मामा आलत, त्यासनी चहा केला, तेवढा प्याला बरं राहिला, तेवढी पिली घाटाघाटानं आली बघा इकडं. भाकरी तुकडं केले तर शिळ्या भाकरी राहिल्या टाकून कुठं देऊ म्हणलं.
दूध पिते म्हशीचं, चहा पिते म्हणून सांग.
दूध पिली असती माझी आजी, मी एवढी राहिली असती का?
मग काय वाळून चालली का?
मग काय अहो आता इकडं आल्यापासून लय नेट लागतंय मला. का करायचं या तुम्ही बघताय की मग काम भरपूर पडतंय बा.
होय.
ते घरी होतं ते लय भारी होतं. तिथं जळण हुडकावं लागतंय, तिथं जळण नसलं तर शिगडी होती, नाही तर गॅस तर होता, म्हणून काय टेन्शन येत नव्हतं. तिथं जळणाशिवाय हेच नाही बघा. मला टेन्शन पडतंय, पूनमला टेन्शन पडतंय लगेच. मग आता स्वयंपाकाला जळण असलं की रात्री काय करायचं म्हणून कोड पडत, जळणाशिवाय चालत नाही काय.
ही जरा ह्याला करपा आलाय बघा, का करायचं. चांगलं असलं म्हणजे मिरची भाव यायला लागला आणि ह्याला तवर ती झालं. कुठं कुठं मिरच्या लय गोडायला बघा, झाडं अशी गजभारून गेली. आजी काय आज रात्री आली नाही काय नाही.
नाही हो, होय होय
आजी आज तरी या या बरं का, खरंच या.
येते.
हा आजी आल्या म्हणजे जरा बरं वाटतं. ह्या ताईंना काय घरचं काम असतं त्यामुळं या म्हणायचं बी लाज वाटतं या, कारण त्यांना घरी काम असतंय, आपण त्यांच्यात जात नाही. त्या आजीचं काय आपलं केलं याला थोडस काय तर येऊ शकते त्या. त्यांचं लेकरं बाळ घरचं काम असतंय, स्वयंपाक असतोय, असतंय का नाही घरोघरी सगळ्याला शाळेत बघा. त्यामुळं बघा मला बी येणं होत नाही. उगा आपल्या त्या पोरांच्या ह्यानं मी इथे तिथं जाते दुकानाला, मला बी काहीतरी खाया भेटलं म्हणजे भेटलं.
यासा खरात नाही आणि आजीला खायला मिळालं का पैती.
आ
यासा
काय म्हणलं मला?
आजीला खायला मिळालं का पैती.
आजीला खायला घालत जावं म्हणजे आजी सारखी येते ते.
होय होय खायला घालते की या, तुम्हीच येत नाही का करायला या. आमच्यात खायला मित्रांनो काय असतं या, आज करू अंड्याची भाजी या आजी.
मग तसलंच लागतं.
हा तसलंच खायला या. सुनाला माहित असतंय बरं का, पण काय लागतं ते सासूला, सासूला माहित असतं सुनाला काय लागतं ते. होय आजी, सुनाला काय लागतं खायला?
होय होय, काय मस्त मटण अंडी काय बी असलं तर चालतंय.
चालतंय
होय, दूध भाकरी असलं तर चालतंय, काय बी चालतंय.
होय बरं आहे मग.
आमच्या म्हाताऱ्याला हिडी दाखव.
हा आ ते हिडिओ दाखव दे आजीला बघा, ते आजी कशी बसून तुडते बघा.
आजीला नाही म्हाताऱ्याला दाखवा ना, आजी अशी बोललेली ऐकू द्या. म्हणजे तिला संध्याकाळी बा तिकडे जुंधळ्यात झोपवली पाहिजे.
काय करते ते आजी बघा, एवढी म्हातारी झाली तरी बायांसंग मिरच्या तोडते. आज जेवली का नाही लगेच आली बघा, भात घेऊन आली आज मला खायला. तुम्हाला तर माहितीये माझा आवडता पदार्थ कुठला या, भात आहे. फोडणीचा भात आहे बघा, त्यामुळं खाया जाय. बापूला अनुला दिला म्हणजे जरा खात येते बी, त्यामुळं तुकडं केलं ते बघा भाकरीचं मी. आता पूनम काय करते काय नाही काय माहित नाही मला, ते आपलं वायसं करून जावं म्हणलं. काय कामाला आलं नाही बघा, घरीच लय काम, कशाचं कामाला येऊ, वायसं तेवढंच हातभार लावला तर लावला, कशाचा हातभार हाय, पाच मिनिटं यायचं आणि दहा मिनिटं जायचं म्हणल्यावर, पण हाय तेवढं तरी म्हणून आली बघा मी बी. नाही घरची बी कामं लय राहतील. हे कसं झालाय करपा, बोला की वायस व माझं तोंड दुखलं की काय तर. नवऱ्यानं बघा मोबाईल नेसता धरून बसले.
अगं तोड की कना कना कना.
हा तरी म्हणलं कसं बोल ना.
तरी म्हटलं बादली भर ना कशी.
हा अहो एका पातीला चौघ जण आहे, आम्ही किती काम करतो तुम्हाला माहितीये का?
अगं सगळी तुझ्या पुढे गेली, तू राहिली माग.
अय माझ्या मोर कोण करणार, मी चिकटे.
आणि मित्रासनी माहिती आहे, मैत्रिणीसनी माहिती आहे, बहिणीसनी माहिती आहे आणि मावशीसनी बी माहिती आहे मी काम किती करते ती.
तरी म्हणलं गावात बोर्ड कसं काय लागली
असलं कुचकं बोलत जाऊ नका बायांना तुम्ही. हा तुम्हाला कुचकं बोलण्याशिवाय कामच येत नाही वाटतं. तर बोर्ड लावावं लागल मलाच जाऊन तिथं. कुठं बुटं बारीक बी आहे ते मिरच्या.
काय.
अव तुम्ही तोडा की वैशा मिरच्या.
मला तोडायची देवी.
अहो तोडा काय आता ते मामा तोडत नाही तुम्ही. हा तुमच्यापेक्षा वयस करायचे घ्यावं.
आणि ते धरायचं मोबाईल धरायचा कसा?
आ मोबाईल आजी पशी जाता राहिला. आजी धरते बघा फोन मग. <laughs> आजी नाही हुशार यावं. आजी म्हणजे आजी आहे.
काय काय मिरच्या पिकली ते सुद्धा,
होय होय पिकणार गे. आयशा आ मांडी घालून बसले इथं जरा बारीक माल आहे बघा म्हणून मांडी घालून बसले. मला ज्यादा मिरच्या कुठं असेल त्या झाडाकडे बघू वाटायला लागलं या, कारण ते तोडाय भारी वाटते. ज्याला मिरच्या नसेल ते झाड तोडूच वाटत नाही बघा.
काय काय मिरच्या लय लांबडे ते, काय काय लय आखूड आहे ते.
हा हो का मिरच्या कशा आहेत मिरच्या? एकच नंबर. असले मिरच्या असल्या शेतकरी कसला भारी खुशखुश होईल, पण असलं लागत नाही ना माल.
अगं शेतकऱ्याला ही दर आला तरच खुश आहे, नाही ना तर रोजगार सुद्धा निघत नाही.
हा काय तर बायकांचे पैसे देऊन देऊनच ते रोजगारी मरून जायचं. काय ते शेतकरी काय करायचं या, पैसा लय लागतोय, कशाला पैसा जाय बघा.
औषध फवारायला पैसा लागतोय,
हम्म
दुकानदार थांबतोय का उधार?
नाही नाही दुकानदार कसा थांबतोय का करतोय.
बघा एवढा मोठा फडा, एकरभर फडच आहे.
होय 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 मग आपण बी गेला आपल्या घरी मिरच्याच करू. काय तर उठलं सुटलं मिरच्या देऊन बसायचं, उठलं सुटलं मिरच्या.
मग तोडायला एवढी सगळी गँग बोलवायला लागेल. मग
एवढं गँग बोलवायचं की त्यासनी पैसे दिले त्यांना काय कुठं बी जायचं जाय. मग काय पैसा दिल्या माणूस येतय. पैसा म्हणले की होत राहिले त्या काय मिरच्या
नाही ते.
नाही त्या का.
मागं ठेवून कसल्याच मिरच्या
आ मग काय पाक तोडून काढू काय?
नव रोगाट मिरच्या ती खाली भुरे टाकाय तोडून.
होय तसलं मी काय टाकलं नाही वाटतं, माझ्या ध्यानात नाही व. कशाला पहिल्यांदा आली आपली तोडाय, मी दररोज तोडणं होतंय मला. घरचं काम कोण करायचं? नवरा माझा घरचं काम करत नाही मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आहे. पण असू द्या, ह्यांनी हाय तर म्हणून मसराची दूध निघते या आणि दुधाचा पैसा बी येतो या. तर कुणाला आवडतं दूध प्यायला आणि नसलं आवडत तरी बी या, नसलं तरी बी या. आणि मिरच्या कशा वाटल्या सांगा बरं, आणि माझा पोशाख कसा आहे सांगा बरं. मी लय गोड दिसते बघा.